सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी महेश कोठे यांना देण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांना RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं देण्यात आलं.
सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून माजी महापौर महेश कोठे यांना उमेदवारी देण्यात यावी. आम्ही सर्व कार्यकर्ते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज बांधव महेश कोठे यांच्या पाठीशी आहोत. त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार, खासदार तथा अभिनेते अमोल कोल्हे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, कार्याध्यक्ष विश्वभूषण कांबळे, राहुल दुपारगुडे, महादेव सोनकांबळे, विश्वरत्न कांबळे, सिद्धार्थ शिवशरण, बुद्धभूषण कांबळे, आर्यन सोनकांबळे, मच्छिंद्र साखरे, संकेत ओव्हाळ, आनंद हिप्परगे, अक्षय परभळर, रोहित शिंदे, आफताब शेख, अधिकारी करते यांची उपस्थिती होती.